नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, ट्रम्पनी टॅरिफ लावून धमक्या देऊन आता आठवड्याचा काळ होत आलेला आहे, पण भारतावर त्याचा ढिम्म परिणाम झालेला नाही, ढिम्म परिणाम झालेला नाही. अशा वेळेला अधिकाधिक धीर सुटत चाललाय, ट्रम्पचा अधिकाधिक धीर सुटत चाललाय. आणि त्याचं कारण आपण लक्षात घेतलं पाहिजे की धीर सुटलेला माणूस असतो तो अधिक चक्रम सारखा वागायला लागतो आणि कशाशी काही संबंध नसलेल्या गोष्टी सुद्धा करायला लागतो. जसं लागोपाठ तीन लोकसभा निवडणुकीमध्ये लज्जास्पद पराभव पदरी आल्यानंतर आणि सगळ्या विरोधी पक्षांची एकजुटीची मोठ बांधल्यानंतर सुद्धा, मोदींना बहुमतापासून वंचित ठेवल्यानंतर सुद्धा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. म्हणून जितकं डोकं राहुल गांधींचं फिरलेलं आहे आणि ते अधिकाधिक खुळेपणा करायला लागले, काहीशी तशीच अवस्था डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष यांची झालेली आहे. आणि त्याची सुरुवात कुठून झाली तेही समजून घेण्यासारखं आहे. ऑपरेशन सिंदूर जी लष्करी कारवाई भारताने पाकिस्तानच्या विरोधात पहलगामच्या अतिरेकी दहशतवादी घटनेनंतर केली, एक दिवस त्यांच्या अतिरेकी अड्ड्यांवर आणि प्रशिक्षण केंद्रांवर जबरदस्त हल्ले चढवून ती उद्ध्वस्त करून टाकली आणि अवघ्या दोन तीन दिवसामध्ये परत एकदा पाकिस्तानच्या खुमखुमीला कमी करण्यासाठी पाकिस्तानच्या लष्करी तळ आणि हवाई तळ अकरावर अकरा मला वाटते हवाई तळांवर हल्ले करण्यात आले. त्यामध्ये नूर खान नावाचा जो रावळपिंडी जवळ पाकिस्तानातला एअरबेस आहे, हवाई तळ आहे, त्याच्यावरही हल्ला करण्यात आला, तो जवळपास उद्ध्वस्त करण्यात आला. त्यामध्ये न उडालेली आणि तळावर खाली जमिनीवर उभी असलेली विमानं सुद्धा उद्ध्वस्त झाली. जवळजवळ नऊ विमानतळ त्यांचे किंवा हवाई तळ हे उद्ध्वस्त झाले, जिथून विमान परत उडवता येणं अशक्य झालेलं आहे. हा पाकिस्तानला दणका होता. हल्ला भारताने केला किंवा धडा शिकवला तो पाकिस्तानला, पण त्यामुळे बावचळून गेलेला कोण असेल तर तो अमेरिकेचा अध्यक्ष आहे. आणि तुम्हाला आठवत असेल, मी त्याच्यावर व्हिडिओ सुद्धा केला होता. रावळपिंडी पासून जवळ नूर खान नावाचा जो हवाई तळ आहे पाकिस्तानचा, तो हवाई तळ हा पाकिस्तानच्या एअरफोर्स हवाई दलाचं मुख्यालय आहे.
आणि तिथून जवळ असलेल्या किरणा नावाच्या टेकडीजवळ सुद्धा भारताचं कुठलं तरी मिसाईल कोसळलं आणि तिथे सुद्धा जबरदस्त स्फोट झाले. आणि त्यानंतर पाकिस्तानामध्ये एकामागून एक एकामागून एक भूकंपाचे धक्के अनेक दिवस बसत होते. त्यातून अशीही एक हवा पसरली होती की त्या किरणा टेकडीजवळ पाकिस्तानच्या अण्वस्त्रांचा साठा आहे आणि ज्या क्षमतेचे भूकंपाचे धक्के बसत होते ते भूकंपाचे धक्के हे साधारणतः जेव्हा अणुस्फोट केले जातात त्या रिश्टर स्केलचे होते. आणि त्यामुळे भारताने नूर खान बेस आणि किरणा टेकडीजवळ जे काय हवाई हल्ले केले त्यातून पाकिस्तानच्या अण्वस्त्रांना धक्का बसलाय का, तिथे काही गडबड झाली का, याची चर्चा सुरू झाली होती. आणि त्याचं आणखीन एक कारण होतं, या नूर खान बेस आणि किरणा हिल्स ज्याला म्हणतात त्या परिसरामध्ये अवघ्या चोवीस तासात अमेरिकेचं एक विमान येऊन पोहोचलं. हे विमान हवेमध्ये किंवा परिसरामध्ये त्या किरणोत्सर्गाचा फैलाव झालाय का याची झाडाझडती घेतो. तिथल्या हवेमध्ये, तिथल्या परिसरामध्ये, तिथल्या वातावरणामध्ये रेडिएशन म्हणजे किरणोत्सर्ग झालाय का याची तपासणी करण्यासाठी हे विमान अमेरिका वापरत असते. आणि चोवीस तासाच्या आत म्हणजे भारताने हल्ल्याची घोषणा केल्यानंतर मला वाटते बारा मे नंतर हे अमेरिकेचं विमान तिथे येऊन पोहोचलं आणि तेवढ्यावर भागलं नाही, त्याच्या पाठोपाठ अमेरिकेचं विमान हे इजिप्तमध्ये बोरॉनचा प्रचंड साठा उचलून पाकिस्तानात येऊन पोहोचलं होतं. बोरॉनचा साठा जो असतो तो किरणोत्सर्ग शोषून घेण्यासाठी वापरला जातो. बोरॉन हे काय ते केमिकल आहे, ते पसरून टाकलं की किरणोत्सर्ग त्यामध्ये शोषून घेतला जातो आणि त्या किरणोत्सर्गाची बाधा आसपासच्या परिसरात होत नाही. आणि म्हणून ही अमेरिकेचं ते किरणोत्सर्ग पकडणारं विमान आणि बोरॉन घेऊन आलेलं विमान या दोन गोष्टीमुळे पाकिस्तानच्या अण्वस्त्रांना धक्का बसला. ही गोष्ट हळूहळू करत पसरली होती. त्याला दुजोरा देणाऱ्या आणखीनही काही बातम्या आल्या होत्या. त्या किरणा परिसरामध्ये जी सामान्य माणसं पाकिस्तानचे नागरिक राहतात, ग्रामीण असतील, थोडंफार शहरी भाग असेल, त्या भागातल्या नागरिकांना पाकिस्तानी लष्कराने मेगाफोनवरून लाऊडस्पीकर लावून सूचना दिल्या की आपली घरदारं सोडून निघा, घरादारात राहू नका, काही झालं तर सरकार जबाबदार असणार नाही. अशा सूचना जेव्हा काहीतरी महामारी पसरते तेव्हाच दिल्या जातात. आणि म्हणून मग ही एक बातमी पसरत गेली होती, त्याचा खुलासा अजूनपर्यंत झालेला नाही की पाकिस्तानच्या अण्वस्त्रांना किराणा हिल्सच्या हल्ल्यामुळे धक्का बसलेला आहे. आणि मला एक गोष्ट अजून आठवते की अकरा तारीखला, अकरा मे, जेव्हा भारतीय सेना दलातर्फे हवाई दल, लष्कर आणि नौदल या तिघांची एक संयुक्त पत्रकार परिषद घेण्यात आली होती. तिथे कुठे कुठे हल्ले केले, त्या हल्ल्याचं उपग्रहाने घेतलेलं चित्र, झालेल्या विध्वंसाचं उपग्रह चित्र जे होतं ते सुद्धा दाखवलं जात होतं. आणि तिथे ही पत्रकार परिषद चालू असताना हवाई दलाचे एअर व्हाईस मार्शल भारती म्हणून होते, त्यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता की किरणा हिल्स जवळ पाकिस्तानची अण्वस्त्र भूमिगत बंकरमध्ये ठेवलेली आहेत, तिथे हल्ला झालाय का? तर अत्यंत मिश्किल हसत भारताच्या एअर व्हाईस मार्शल भारती यांनी उत्तर दिलं होतं की तिथे अण्वस्त्र आहे ते आम्हाला तर माहिती नव्हतं, we don't know, आम्हाला माहिती नव्हतं, पण तुम्ही सांगितलं ही नवी माहिती आमच्यासाठी, असं मिश्किल हसत सांगितलं. याचा अर्थ स्पष्ट होता की त्या किरणा टेकडीच्या परिसरामध्ये भूमिगत स्वरूपामध्ये पाकिस्तानची अण्वस्त्र ठेवली आहेत याची गोपनीय माहिती भारताकडे होती आणि असणारच, म्हणूनच त्याला थेट धक्का बसू नये, पण आम्हाला तुमची अण्वस्त्र कुठे आहेत हे माहिती आहे आणि वेळ आली तर तिथेच आम्ही हल्ला करू, हा इशारा या किरणा टेकडीवरच्या मिसाईल हल्ल्यातून देण्यात आलाय, असा त्याचा सरळ अर्थ होता. पण गंमत अशी होती की एअर व्हाईस मार्शल भारती यांनी जे म्हटलं की तिथे अण्वस्त्र आहेत हे आम्हाला माहिती नव्हतं, त्यामध्ये एक गर्भितार्थ असतो. दर वर्षाच्या एक जानेवारीला जगाच्या कानाकोपऱ्यात कुठल्याही देशामध्ये जर तुम्ही शांततेसाठी, नागरी वापरासाठी किंवा शस्त्र वापरासाठी अणुसंशोधन करत असाल तर ते कुठे करताय त्याची माहिती जागतिक अण्वस्त्र ऑथॉरिटी आहे त्याला देणं सक्तीचं आहे. आणि ती माहिती दिली नसेल तर मग तिथे हल्ला झाला तर त्याचा दोष सर्वस्वी तुमच्यावर येतो.
तुम्हाला ती जागा, तिथला सगळा तपशील सांगायची गरज नसते, पण अमुक अमुक एक जागा आहे जिथे अणुसंशोधन चालू आहे किंवा अण्वस्त्राचा प्रोग्राम चालू आहे हे तुम्ही सांगितलं तर जे पारंपरिक पद्धतीचं युद्ध असतं ते दोन देशामध्ये छेडलं गेलं तर कितीही शत्रू असला तरी त्याच्या अणुसंशोधन केंद्रावर किंवा अण्वस्त्र केंद्रावर कुठलाही शत्रू देश हल्ला करत नाही. आणि त्यासाठीच जागतिक ऑथॉरिटी जी आहे तिला ही माहिती दिली जाते जी सगळ्या जगाला उपलब्ध असते. तेव्हा भारती यांचं म्हणणं असं होतं की किरणा टेकड्यांमध्ये यांची अण्वस्त्र असतील तर ती आम्हाला माहिती नाही, कारण ती जगाला माहिती नाहीत, ते जागतिक आण्विक ऑथॉरिटीला माहिती नाहीत, असा त्याचा अर्थ होता. पण त्याचा अर्थ तिथे अण्वस्त्र असल्याची गोपनीय माहिती आमच्याकडे नाही असा त्याचा बिलकुल अर्थ होत नाही. आणि ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की हे घडल्यानंतर नूर खानवरचा हल्ला, किरणावरचा हल्ला आणि त्यानंतर हळूहळू डोनाल्ड ट्रम्प यांच्या भारताच्या दोस्तीचा मोदी दोस्तीला धक्का बसलेला आहे. अचानक ते डोनाल्ड ट्रम्प जे मोदी is my friend म्हणायचे, ते नूर खान बेसवरचा हल्ला आणि किरणा टेकड्यांवरचा हल्ला, त्यानंतर ट्रम्प यांची मोदी दोस्ती पातळ होत गेली. त्यांनी पाकिस्तानला हळूहळू जवळ घ्यायला सुरुवात केली. आणि त्यानंतरची पहिली गोष्ट कुठची असेल तर पाकिस्तानचा फील्ड मार्शल, ज्याला लोक फील्ड मार्शल म्हणतात, त्याला वॉशिंग्टन डीसीला खास मेजवानीसाठी ट्रम्प यांनी आमंत्रण दिल्याच्या बातम्या आल्या. हळूहळू करत तिथे त्याला मुनीरला तिकडे बोलवून त्याची लायकी दाखवण्यात आली. पण त्यानंतर क्रमाक्रमाने ट्रम्प यांचा भारतावरचा रोष उघड होत गेलेला आहे आणि त्याला बिथरणं म्हणतात. ट्रम्प किरणावरच्या हल्ल्यानंतर बिथरलेला आहे. किरणावर हल्ला याचा अर्थ सरळ आहे की तो हल्ला हा फक्त पाकिस्तानवरचा नव्हता किंवा नूरखानवरचा हल्ला हा पाकिस्तानी एअरबेसवर असला तरी तो एअरबेस हा पाकिस्तानच्या ताब्यात नव्हता, तो तो अमेरिकन लष्कराच्या आणि अमेरिकन हवाई दलाच्या ताब्यात होता. त्यामुळे नूर खान बेसवरचा हल्ला हा प्रत्यक्षात पाकिस्तानी नव्हे तर अमेरिकन एअरबेसवरचा हल्ला होता. आणि त्यातून जवळ असलेल्या किरणा टेकड्यांवरचा हल्ला म्हणजे सरळ सरळ तिथल्या अण्वस्त्रांना दिलेला धक्का होता. पण त्यातून एक सिग्नल होता, किती अण्वस्त्र तिथे आहेत हे नूर खान बेस हाताळणाऱ्या अमेरिकन लष्कराला किंवा अमेरिकन गुप्तचर खात्याला माहिती नाही असं होऊ शकत नाही. याचा अर्थच किरणा भुयारामध्ये किंवा भूगर्भामध्ये जी अण्वस्त्र दडवलेली होती ती प्रॅक्टिकली अमेरिकेच्या ताब्यात होती. कदाचित ती पाकिस्तानची नव्हतीच. पाकिस्तानला अमेरिकेने उधार उधार दिलेली ती अण्वस्त्र होती. कधी वेळ आली तर चीनवर किंवा रशियावर तिथून थेट हल्ला करता यावा म्हणून किरणा टेकड्यांमध्ये अमेरिकेने जो आपला आण्विक तळ उभारलेला होता तो दाखवायला पाकिस्तानचा होता, तो पाकिस्तानच्या नूर खान एअर बेस जवळ होता, पण होता अमेरिकेचा. आणि त्याविषयी पाकिस्तानचा एक हवाई दल अधिकारी आहे, त्याची मुलाखत सुद्धा उपलब्ध आहे. त्यांनी साफ साफ सांगितलंय की नूर खान एअरबेस हा पाकिस्तानचा असला तरीही तिथे पाकिस्तानच्या हवाई दल, नौदल किंवा लष्कर याच्या कुठल्याही अधिकाऱ्याला नूर खान बेसवर उतरणारी अमेरिकन विमानं किंवा उडणारी अमेरिकन विमानं याविषयी कुठलाही प्रश्न विचारण्याचा अधिकार सुद्धा नव्हता. म्हणजे नूर खान बेस हा प्रत्यक्षात अमेरिकेचा एअरबेस होता आणि किरणा हिलमध्ये जी अण्वस्त्र असतील भूगर्भात दडवलेली ती सुद्धा पाकिस्तानची असण्यापेक्षा अमेरिकेचीच असावीत आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवायचं म्हणून नूर खान बेसवर जी संपूर्ण एअर ट्रॅफिक कंट्रोलची यंत्रणा होती, एअर डिफेन्स यंत्रणा होती, ती अमेरिकेची होती आणि भारताने नूर खान बेसवरची एअर डिफेन्स यंत्रणा सुद्धा उद्ध्वस्त करून टाकली. तिथे असलेली अमेरिकन बनावटीची विमानं सुद्धा नादुरुस्त करून टाकली, मोडतोड करून टाकली. तेव्हा अमेरिकेचे डोळे उघडले. भारत पाकिस्तान भारत पाकिस्तान हा खो खो खेळणं चालू होतं, त्याला त्या दिवशी धक्का बसला. आणि तिथून मग ट्रम्प इतका बिथरला की मोदी माय फ्रेंड म्हणणारा ट्रम्प हा अचानक मोदीचा शत्रू असल्यासारखा बोलायला लागला. आणि हे ट्रम्पचं बिथरणं आहे ते मोदींना कळत होतं, म्हणून त्याला अधिक बिथरवायची गरज नाही. पण आपल्या गप्प बसण्यातून ट्रम्प अधिक बिथरत जाणार हे पण मोदींना माहिती होतं, म्हणून ट्रम्पनी कितीही सांगितलं की आम्ही अमेरिकेने युद्धविराम घडवून आणला, त्याचा ट्रम्पचं नाव घेऊन मोदींनी कधीही इन्कार केला नाही, कारण ट्रम्पला अधिक बिथरवणं त्यांना गरजेचं वाटलं नाही. पण आपण ट्रम्पचं नावच घेतलं नाही तरीही ट्रम्प हा अधिकाधिक बिथरत जाणार हे मोदींना माहिती होतं. आणि म्हणून काल परवा परत एकदा डोनाल्ड ट्रम्प यांनी मुनीरला, पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाला अमेरिकेत बोलावून घेतलं. मध्यंतरीच्या काळात तुम्हाला आठवत असेल की पाकिस्तानमध्ये प्रचंड तेल साठे भूर्ग भूगर्भातले सापडले अशी घोषणा ट्रम्प यांनी केली होती आणि ती करताना भारताला सुद्धा पाकिस्तानकडून खनिज तेल विकत घ्यायला लागेल अशी ही थाप ट्रम्प यांनी मारली होती. त्या तेलाचं पुढे काय झालं माहिती नाही, पण एक गोष्ट झाली, ट्रम्प यांच्या या थापडेगिरीमुळे निदान पाकिस्तानी पत्रकारांचे डोळे उघडले, पाकिस्तानी मुत्सद्दी लोकांचे डोळे उघडले की अरे आमच्या देशात इतके तेलाचे साठे आहेत, भूगर्भातल्या गॅसचे साठे आहेत आणि आम्हाला माहित नाही पाकिस्तानची एवढी मोठी भूगर्भातली संपत्ती ही आम्हाला माहित नाही आणि ट्रम्पला माहिती आहे. आजपर्यंत याचा उल्लेख ना अमेरिकेने कधी केला ना जगातल्या कुठल्या शास्त्रज्ञ संस्थेने केला, किंवा ट्रम्प सुद्धा थापा मारतोय हे पाकिस्तान्यांच्याही लक्षात आलं आणि त्यामुळे ट्रम्पने आम्ही मुनीरला आमंत्रित केला म्हणून सुखावलेले पाकिस्तानी पत्रकार हळूहळू करत ट्रम्पवर नव्हे तर मुनीरवर सुद्धा तुटून पडायला लागले. अशा मुनीरला परत एकदा पाकिस्तानच्या सरसेनापतीला ट्रम्पनी पुन्हा एकदा अमेरिकेला बोलावून घेतलंय आणि अमेरिकेत ट्रम्पच्या निमंत्रणावरून गेलेला जनरल मुनीर याने जी काय भारताला धमकी दिली आहे ती फुसकी आहे. परत एकदा त्यांनी अणुहल्ल्याची धमकी दिली आहे, अगदी मुकेश अंबानी यांच्या रिफायनीवर हल्ला करण्याची धमकी दिली आहे. भारताने भारताच्या हद्दीमध्ये किंवा पाकिस्तानच्या आपल्या काश्मीरच्या हद्दीमध्ये जर सिंधू नदीवर मोठमोठी धरणं बांधली आणि पाकिस्तानचं पाणी कायम अडवून ठेवलं तर मिसाईल सोडून, क्षेपणास्त्र सोडून भारताने उभारलेली धरणं सुद्धा आम्ही उद्ध्वस्त करून टाकू अशी धमकी मुनीरने अमेरिकेतून दिलेली आहे. ती धमकी फुसकी आहे याबद्दल अगदी पाकिस्तानी पत्रकारांच्या मनात सुद्धा शंका नाही. त्यामुळे आपण त्याबद्दल घाबरण्याचं कारण नाही.
पण अशा वागण्यातून ट्रम्प यांनी बिचाऱ्या पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना जमीनदोस्त करून टाकले. पाकिस्तानशी व्यवहार करायचा असेल तर पाकिस्तानातले राजकारणी, पाकिस्तानात पंतप्रधान किंवा मंत्री वगैरे असलेले लोक यांना विचारात घेण्याची सुद्धा गरज नाही. पाकिस्तानशी ज्याला व्यवहार करायचा आहे त्याने पाकिस्तानच्या लष्कराशी थेट बोलावं, कारण पाकिस्तानचे राज्यकर्ते मग पंतप्रधान असेल, मंत्रिमंडळ असेल, संसद असेल, हे सगळे बुजगावणी आहेत. ते लष्कराच्या पाकिस्तानी सेनेच्या तालावर नाचणारी बुजगावणी आहेत. हेच ट्रम्प यांनी मुनीरला दुसऱ्यांदा बोलावून सिद्ध केलेलं आहे. याचा एक अर्थ असा होतो की ट्रम्प यांनी स्पष्ट शब्दात न बोलता पाकिस्तानामध्ये तख्ता पलट करून टाकलेला आहे. अघोषित असा पाकिस्तानचा लष्करशाह आज जनरल आसिफ मुनीर आहे. इतकाच ट्रम्प यांनी त्याला अमेरिकेत बोलावण्याचा अर्थ होतो. भारताशी वितुष्ट घेतल्यानंतर आणि भारताला परत परत धमकावल्यानंतर भारत आपल्याला कवडीचीही किंमत देत नाही हे बघितल्यामुळे बिथरलेल्या अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी वड्याचं तेल वांग्यावर म्हणतात तसा पाकिस्तानात तख्तापलट करून टाकलाय. भारताला आणि मोदींना धडा शिकवायला निघालेल्या ट्रम्पनी काय केलंय बघा. प्रत्यक्षात त्यांनी पाकिस्तानमधली जी काही शासन व्यवस्था आहे, राजकीय व्यवस्था आहे किंवा लष्करी प्रशासन व्यवस्था आहे ती पार उलथा पालथ करून टाकलेली आहे. ट्रम्प यांच्या वागण्यातून एकच अर्थ निघू शकतो की पाकिस्तानात आता जी संसदीय लोकशाही आहे ते बुजगावणं आहे, ती कठपुतळी आहे. आणि खरं अगदी व्यवहारी पातळीवर सुद्धा पाकिस्तानची ज्या देशाला व्यवहार करायचा असेल त्यांनी तो व्यवहार लष्कराशी करावा. शहाबाज शरीफ वगैरे यांना विचारू नये. ट्रम्प यांनी भारताच्या रागावर प्रतिक्रिया म्हणून पाकिस्तानात तख्तापलट केला, एवढंच सत्य आहे. आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.